Sangola तालुक्यात शेळ्यांच्या चोरीच्या घटनेत वाढ झाली आहे. मागील दोन दिवसांपूर्वी सांगोला तालुक्यातील लोणविरे गावामध्ये तब्बल आठ शेळ्या चोरांनी चोरून नेल्यात. मागील आठवडाभरात बुरुंगेवाडी, आगलावेवाडी तसेच जवळा गावाच्या आजूबाजूच्या अनेक शेतकऱ्यांच्या शेळ्या चोरीला गेल्याच्या घटना घडलीत. यातील काही शेतकऱ्यांनी सांगोला पोलिसांमध्ये तक्रारही दिली आहे. मात्र या तक्रारीची पोलिसांकडून कोणतीही दखल घेतली जात नसल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. लोणविरे गावात शेळ्यांच्या चोरीची जी घटना घडली आहे त्यामध्ये लोणविरे गावातील दोन सैनिकांच्या घरच्या शेळ्या चोरीला गेल्याचं समोर आलंय. याबाबत लोणविरे तसेच बुरुंगेवाडीतील शेतकऱ्यांनी सांगोला पॉलिटिक्सशी संपर्क साधला आणि आपली व्यथा मांडली. माने साहेब नमस्कार.
हा, नमस्कार.
तुमचं काय नेमकी व्यथा आहे? तुमच्या शेळ्या चोरीला गेलेत, पोलीस दखल घेत नाहीत असं तुमचं म्हणणं आहे.
अं, गेल्या एक एकतीस तारखेला संध्याकाळी शुक्रवार होता आणि शुक्रवार ते शनिवारी, शनिवारीच्या पहाटे कमीत कमी एक वाजल्यापासून चार वाजेपर्यंत आपल्या शेळ्या चोरीस गेलेल्या आहेत.
नेमकं काय परिस्थिती आहे सांगा. हा,
या
किती किती चो किती चोरीला गेल्या तुमच्या किती आणि बाकीच्या अजून शेजाऱ्यांचे किती?
अं, माझ्या यायला झालेल्या तीन शेळ्या आहेत त्या कमीत कमी त्यांची किंमत वीस ते पंचवीस हजार रुपयाच्या दरम्यान आहे.
बर.
आणि माझ्या चु- चुलत चुलत्यांच्या त्यांची अं, त्यांच्या अं, एकूण संख्या पाच आहे.
हा
दोन शेळ्या आहेत त्या, दोन पाटी आणि एक बोकड अशा आहेत त्या.
हा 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 बर, दोघांच्या मिळून किती चोरीला गेलेत शेळ्या अंदाजे?
दोघांच्या मिळून टोटल आठ गेले.
अच्छा, म्हणजे साधारणतः दीड लाखाच्या पुढं साधारणतः नुकसान झालेलं आहे तुमचं या चोरीमुळे.
हा, साधारणतः दीड एक लाख रुपयाचं नुकसान आहे ते आमचं.
बरं साहेब, चोरीच्या या घटनेनंतर तुम्ही सांगोला पोलिसांमध्ये काय तक्रार वगैरे देणं गरजेचं होतं, दिली का तक्रार तुम्ही?
अ, सांगोला पोलीस स्टेशनला आम्ही सकाळी कंप्लीट शनिवारी दहा वाजता तिथे गेलो.
बर, तुमचं तुमचं गाव कुठलं म्हणलं साहेब, कुठल्या गावचे तुम्ही?
दहा आम्ही आहे लोणविरे गावचा.
अच्छा, म्हणजे तुम्ही सांगोला तालुक्यातलंच आहे आणि सांगोला पोलीस स्टेशनला तुम्ही तक्रार द्यायला गेला होता, परंतु तुमची तक्रार फक्त अर्ज ठेवून घेतला, तक्रार नोंदवली नाही.
अर्ज ठेवून घेतला, मला तक्रार नोंदवली नाही, एफ आय आर दाखल केलेली नाही किंवा झालं तर त्याच्याबद्दल मला एखादी पोचपावती पण दिलेली नाही.
हम्म. अच्छा, हा हा हा
हा, झेरॉक्स मी घेऊन गेलतो तिथं.
बर.
हा, मी हाताने स्वतः माझ्या हस्ताक्षरामध्ये लिहिला होता अर्ज आणि त्या अर्जाच्या दोन्ही प्रती प्रती काढल्या होत्या. चुलत्याला लिहायला येत नाही म्हणून मी चुलत्याची पण मी स्वतःच लिहिले आणि माझी पण मी स्वतःच लिहिली.
अच्छा, तुम्ही म्हणजे अर्ज तिथं ठेवून आलाय तुम्ही?
अर्ज ठेवून अं, भरमशेट्टी साहेबांकडे आपण दिलेला आहे तो अर्ज.
बर, भरमशेट्टी साहेब, तुम्ही तुमचं नाव काय म्हणलं, कोणत्या नावानं अर्ज दिलाय तुम्ही?
मी नागेश अशोक माने, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, गाव लोणविरे, पिनकोड नंबर एक्केचाळीस तेहतीस झिरो नऊ, मोबाईल नंबर सत्तर सहासष्ट झिरो पस्तीस आठशे सहासष्ट या नाम या नावाने दिलेला आहे.
अच्छा, त्यांच्याकडे अर्ज दिलेला आहे परंतु त्यांनी तक्रार नोंदवून घेतलेली नाही किंवा जर नोंदवली असेल नसेल त्याचा त्याची प्रत तुम्हाला देणं किंवा कळवणं, तपास सुरू आहे किंवा समजा जरी नोंदवली तरी फक्त अर्जावर त्यांनी बाबा तुमची विचारपूस करणं हे अपेक्षित होतं, परंतु झालेलं नाही ते.
हा, झालेले नाही. आणि ते बोलले होते की इथं सोमवारी तुम्ही या.
हम्म हम्म
सोमवारी तिथं गेलो तर कुणी म्हणजे जे त्या स्वतः कामातच होते, ती काय म्हणजे असं विचारपूस आम्ही गेलो एक दोन एकदा दोनदा आतमध्ये गेलो, ते म्हणले की होईल म्हणजे चौकशी करायला येतो हे ते काय म्हणले, पण असं ठाम त्याने सांगितलेलं नाही की आम्ही येतोच म्हणून.
हा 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 बर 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 बर.
हा, म्हणजे असं उडवडीची उत्तर दिली. मग आमचे जे चुलते, चुलत्यांची तीन मुलं आर्मीमध्ये आहेत आणि त्यांनी पण पोलीस स्टेशनला फोन केला, पण त्यांची काय दखल घेण्यात उडवडीची उत्तर दिली त्यांनी.
अच्छा, म्हणजे तुमचे जे चुलते ज्यांच्या त्यांच्या शेळ्या चोरीला गेलेल्या आहेत, त्यांची दोन मुलं मिलिटरीमध्ये म्हणजे देशसेवा करतायत ते.
तीन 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 मुलं तीन मुलं देश सेवा करतायत आणि इथं म्हणजे घरी त्यांचे आई वडील, एक आजी आणि त्यांच्या त्या मुलांचे मिस्टर वगैरे राहतात इथं.
हम्म हम्म. अच्छा
हा, मग आता देश सेवा करणाऱ्या म्हणजे घराची सुद्धा जर अशी व्यवस्था होत असेल तर सर्वसामान्य शेतकऱ्याची काय होत असेल?
अच्छा अच्छा, बरोबर आहे बरोबर आहे. तुमचं उपजीविकेचं साधन काय? तुम्ही म्हणजे शेळ्या शे हा
उप उपजीविकेचे साधन म्हणजे आम्ही इथं म्हणजे कामाला जातो, प्लस आपलं घरच्या एक तीन शेळ्या, माझ्या पाच शेळ्या होत्या, घराच्या टायमाला दोन ऐकल्या तीन होते माझ्याकडे.
बर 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 म्हणजे तुमचं मोठं मोठं नुकसान झालेलं आहे तुमचं.
हा, मग तीन शेळ्यापासून मला चांगलं, हा माझं मोठं नुकसान झालेलं आहे. आणि तीन शेळ्यांपासून मला कमीत कमी वर्षाकडे एक लाखाचं उत्पन्न मिळत होतं.
अच्छा अच्छा, म्हणजे उत्पन्नाचा स्रोत होता तो.
चांगल्या प्रती हा चांगल्या प्रतीच्या क्वालिटीचे म्हणजे पाट असेल किंवा बोकड असेल आम्ही तयारच करत होतो.
हम्म. बर बर बर.
हा, आणि तीन शेळ्या असल्यामुळे लक्ष पण चांगलं राहत होतं.
अच्छा अच्छा, हा हा हा. बरं, आता माने साहेब, या आता तुमचं जे काही व्यथा आहे तुम्ही मांडलेली आमच्याशी आमच्याशी बोलताना, पण आता पुढं समजा हा तपास लागेल किंवा त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत किंवा तुम्ही काय करणार जर समजा पोलिसांनी नाही दखल घेतली तर?
हा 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 मा माझ्याकडं माझ्याकडं या अपेक्षा आहे त्या माझ्या स्वतःच्या तीन प्लस त्या गेलेल्या चुलत्यांच्या, ज्यांची मुलं देशसेवा करतायत त्यांच्याही एक पाच आहे, एकूण मिळून पाच आठ आठ आम्हाला मिळावे.
हम्म हम्म.
त्या नसेल तर काय उद्याची जी माझ्या शेळ्यांची जी झालेली पिल्लं माझ्या घरी आहेत ती घेऊन मी पोलीस स्टेशनच्या पुढे बसून ना उपोषण करीन.
बर
काय करणार याच्या व्यतिरिक्त?
बर बर.
ज्या शेतकऱ्याच कसं झालंय, एकतरी रोजगाराची म्हणजे संधी उपलब्धच होत नाहीत ग्रामीण भागात, आणि एकतरी हा व्यवसाय म्हणजे तालुकाच पहिल्यांदा दुष्काळी असल्यामुळे ते एकतर शेळी पालन किंवा मेंढी पालन याच याच उपजीविका जास्तीत जास्त लोक ह्याच उपजीविका जगते त्या सद्यस्थितीत तरी, किंवा झालं तर दुधाचा व्यवसाय.
हम्म हम्म हम्म. हम्म. बरोबर आहे. हो हो. बरोबर आहे.
हा, मग एवढ्याच एवढ्यावरूनच जगते ते. मग ते आपल्याला फक्त मिळावे किंवा याची सखोल चौकशी व्हावी आणि याला कुठेतरी आळा बसावा.
अच्छा. आणि अ, तिथं अ, जे ज्या तुमच्या घराच्या ज्या परिसरात चोरी झाली शेळ्यांची, तर तिथे सीसीटीव्ही वगैरे असं काही कुठं आहे का शक्यता काय?
भलं आज हा सीसीटीव्ही माझ्यापासून एक अर्धा ते पाऊण किलो एक सातशे मीटर अंतरावरती आहे.
बर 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 बर
हा, त्यामध्ये आम्हाला एक पिकअप दिसतंय. परत झालं तर एक व्यक्ती टू व्हीलरवरून एक व्यक्ती पण दिसते तिथं.
बर बर बर.
हम्म, अशा पद्धतीचं आहे.
अच्छा. म्हणजे किमान अर्ज दिल्यानंतर पोलिसांनी अ, विचारपूस करणं, अ, तपासाचं हे करणं.
ते केली विचारपूस केलेलीच नाही.
हं.
आम्ही स्वतःच तिथं गेलो. ते मग ते ते म्हणले की तुम्ही जावा, आमचा मी येतो. म्हणजे आता झालं की तपास होऊन सगळी चोरी बिरी होऊन झाल्यानंतर किमान आज तीन दिवस झाले, शनिवार झाला, रविवार झाला, आज सोमवार पण गेला, तीन दिवस झाले.
अच्छा.
तीन दिवसात अद्याप कोणती म्हणजे किंवा ते आले पण नाहीत आणि एफ आय आर दाखल पण झाले नाही, काहीच नाही.
म्हणजे तुम्ही तुम्ही आंदोलन करण्यावर ठाम आहे. तुम्ही शेळ्यांची पिल्लं घेऊन पोलीस स्टेशन समोर बसणार आहात.
शंभर टक्के शंभर टक्के आंदोलनावर आम्ही ठाम आहे. आणि मी स्वतःच आहे वैयक्तिक. शेवटी कसं आहे, माझ्याच बरोबर मी चुलत्यांना पण घेऊन येणार, ज्यांची पोरं देशसेवेत म्हणजे सध्या कार्यरत आहेत, ऑन ड्युटीवर आहेत ते.
हं. हा म्हणजे अ, आपल्या अ, म्हणजे अ, सैनिकांचं दुर्दैव आहे हे. अ, सैनिक इतकं हा
सैनिकांचं दुर्दैव आहे. सैनिक स्वतः सैनिक स्वतः देशसेवेची किंवा देशाची रक्षण करत असताना सुद्धा घरची घरचं रक्षण करायला कुणी नाही.
हा हे दुर्दैव आहे खरं तर.
आणि सध्या सगळ्या म्हणजे पोलीस स्टेशनचं सुद्धा म्हणजे कर्तव्य की बाबा शेवटी, आणि सरळ तिथं तहसील ऑफिसमध्ये लिहिलेलं आहे की बाबा की कोणत्याही सैनिकाची अडचण असेल तर तुम्ही डायरेक्ट तहसीलदारांना भेटू शकता, लिहिलेलं आहे तिथं.
हं. अच्छा अच्छा. ही ही तर फार गंभीर गोष्ट आहे.
पण आणि
म्हणजे अ, त्यांनी जे लिहितेत त्याच्याशी त्यांनी बांधील नाहीयेत त्या गोष्टी सगळ्या, है ना?
हा आणि त्या गोष्टीची मानलेली नाही, हे म्हणजे मानलेला हा एक बाजार आहे माझ्या सरळ मताने.
अच्छा.
हा,
हम्म, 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 हम्म. ठीक आहे. अ, तुम्ही अ, जे काही अ, लोकशाही मार्गाने तुम्हाला अ, भारतीय राज्यघटनेने अधिकार दिलेला आंदोलन करण्याचं, तुम्हाला न्याय मिळेपर्यंत तुम्ही करत राहा. अ, तुमच्यासोबत अ, अजून अ, कोणाच्या अ, म्हणजे अ, बुरुंगेवाडीमधील एक शेतकरी आहे बहुतेक, त्यांच्याही त्यांच्याकडे द्या फोन, त्यांच्याशी बोलतो मी.
हो शंभर टक्के नाही.
हॅलो.
हॅलो.
हा,
हा बोला, तुमचं नाव काय म्हटलं?
मोहन बुरंगे.
अच्छा, तुमच्याही शेळ्या गेल्यात का चोरीला?
शेळ्या चोरल्या गेल्या होत्या. परत सव्वीस जानेवारीला आंदोलन बसलो, त्यांनी एक दहा दिवसात तपास पूर्ण करतो म्हणले, पण अजून काय त्यांच्याकडे तपास काय पूर्ण झाला नाही.
बरं, म्हणजे फार ती गोष्ट त्यांनी गांभीर्याने घेतलेली नाही अजून.
नाही घेतली.
अच्छा, तुमच्या किती शेळ्या गेल्या चोरीला?
माझ्या बिट्टल क्रॉसच्या दोन शेळ्या गेल्या यायला झाल्या होत्या.
अच्छा, तुमचं पूर्ण नाव सांगा बरं.
मोहन कृष्णा बुरुंगे,
राहणार?
बुरुंगेवाडी.
अच्छा अच्छा. तरी किती दिवसापूर्वीची गोष्ट आहे ही घटना आहे चोरीची?
घटना होऊन पाच महिने झाले, या पोलिसांना अजून तपासच लागला नाही.
अच्छा, बरं. तुम्ही आंदोलन केलं तरी त्याच्या उपर फक्त शांत केलं तुम्हाला, पण तपासाचा काही विषय ठेवलेला नाही त्यांनी.
हम्म नाही तर बघूया करूयाच म्हणते.
बरं बुरुंगे साहेब, ह्या चोरीच्या घटना अनेक कानावर येत आहेत, तर आपल्या तालुक्यामध्ये शेळ्या चोरणारी टोळी कार्यरत आहे असे अनेक लोकांचं म्हणणं आहे. तुमच्या भागात अशा काही घटना घडल्यात का चोरीच्या अजून तुमच्या कानावर आले का काय?
अजून घट अजून मला मी परवा रोजच मी असतो गावात, तालुक्याला पण रोज असतो. पर परवा इथं आगल्यावाडीमध्ये तीन ठिकाणी चोरी झाली शेळ्याची.
अच्छा,
म्हणजे आपल्या मसोबापासून एक दोन शेळ्या नेल्या, पुन्हा इथनं ते संभाजी माळे म्हणून त्याचे एक बोकड नेलं, पुन्हा इथं माळेचे एक दोन शेळ्या अजून नेल्या त्या दिवशी.
बर
दोन चार एक पाच सहा दिवस झाले याला ह्या गोष्टीला.
बर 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 बर. म्हणजे हे हे खरं म्हणायला हरकत नाही, म्हणजे सांगोला तालुक्यात शेळी चोरणाऱ्यांची टोळी कार्यरत आहे आणि पोलीस जर अशा एक दोन एक दोन घटना होत आहेत म्हणून असं जर सोडून देत असेल आणि पोलिसांच्या ह्या दुर्लक्षामुळं जर चोर धाडस करत असतील तर हे शेतकऱ्यांच्या दृष्टीने फार भयानक गोष्ट आहे.
हो
कारण एकतर फार कठीण परिस्थितीतनं शेतकरी शेळ्या जतन करतात आणि त्या चोरून नेल्या जात असेल आणि पोलिसांकडून जर समजा याला पायबंद घातला जात नसेल, चोर पकडले जात नसतील, तर ही भयानक गोष्ट आहे फार.
हो हो मोठ मोठी मोठी गोष्ट आहे. आणि प्रत्येक जोडधंदा म्हणून शेळी पालन केलं जातं, दूध व्यवसाय केला जातो आणि त्या व्यतिरिक्त शेती केली जाते.
हम्म हम्म.
म्हणजे ह्याच्यात जर अशा जर चोऱ्या व्हायला तर वर्षाचा एका शेतकऱ्याला लाख रुपये नुकसान होऊन जाते ना.
तुम्ही खरं तर पोलीस प्रशासनाकडून तर अपेक्षा ठेवायलाच पाहिजे, कारण त्यांचा संबंध येतो, पण राजकीय नेते मंडळींना, लोकप्रतिनिधींना वगैरे ह्या गोष्टी कानावर घालणं गरजेचं आहे ना तुम्ही, कारण त्यांचंही कर्तव्य बनतं. कारण ज्या अर्थी ते मतदानात मतदान मागतात किंवा मतासाठी याचना करतात निवडणुकीच्या वेळेस, परंतु अशा ज्यावेळेस संकटाच्या काळात त्यांनी शेतकऱ्यांच्या सोबत राहणं आणि आपण अपेक्षा करणं काही गैर नाहीये त्याच्यामध्ये. तुम्ही काय बोललात का नाही त्यांना, राजकीय नेत्यांना?
राजकीय नेत्यांना मी सव्वीस जानेवारी दिवशी बोललो, असं असं झालंय म्हणलं. माझा मग बाबासाहेब देशमुख साहेबांना बोललो, ते उपोषण धरल्यामुळे ते आलते ना भेटायला तहसीलदार.
कोणाला बोललात? कोणाला बोल आमदारांना आमदारांना बोलला तुम्ही? बरं
हा आमदारांना बोललो असं असं झाल्या वस्तू असं आहे म्हणलं, मग काहीतरी करून आमचं आमचं परत मिळायला मला व्यवस्था करा म्हणलं.
बर. हा
मग त्यांनी सांगितलं परत काय ह्या बाबतीत आम्हाला फोन येऊ नये, ह्यांचा तपास पूर्ण करून एका दहा दिवसामध्ये क्लिअर मार्गी लावा.
हा
पण काय दहा उद्या दहा दिवस होते पण मग मार्गी काही लागलेला नाही.
अच्छा अच्छा, बरं बरं. म्हणजे लोकप्रतिनिधींनी सूचना देऊनही प्रशासनाकडून तपासाच्या अनुषंगाने पावलं दिसत नाहीत.
कसली दिसत नाही दिसत नाही.
ठीक आहे, आपण तुम्ही तुमच्या मार्गाने न्याय मागण्याचा प्रयत्न करा. हा जो विषय आहे तो आम्ही बातमीच्या रूपातून लोकांपर्यंत पोहोचवतो. तुम्ही आमच्याशी बोललात, संपर्क साधला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.